रस्त्यावरून चालत येणाऱ्या व्यक्तीला पाठीमागून आलेल्या मोटारीनं उडवल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरतोय. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबद्दल संदिग्धता आहे, पण पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालणंही किती धोकादायक बनलंय असा प्रश्न हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पडतो. तसंच हा अपघात की घातपात याबद्दलही आता शंका निर्माण होतीये. कमकुवत मनाच्या लोकांनी हा व्हिडिओ पाहू नये. रस्त्याकडेनं चालत येणाऱ्या एका व्यक्तीला पाठीमागून आलेल्या वाहनानं अक्षरशः उडवलंय. गुरुवारपासून हा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरतोय. ही घटना नेमकी कुठली आहे हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी हा व्हिडिओ पाहून अनेकांचा थरकाप उडतोय. रस्त्यावरून चालणंही आता धोकादायक बनलंय का असा प्रश्न हा व्हिडिओ पाहून निर्माण झालाय. तर दुसरीकडं हा अपघात आहे की घातपात आहे अशीही चर्चा होऊ लागली आहे. कारण काहीही असलं तरी ज्या पद्धतीनं पाठीमागून आलेल्या गाडीनं त्या व्यक्तीला धडक दिली आहे ते पाहता पोलिसांनी या प्रकरणाचा कसून शोध घेण्याची गरज आहे.